Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने या क्रिकेट सामन्यांचा घेतलेला हा वृत्तांत. आजची पिढी मोबाईल आणि इंटरनेटमुळे भरकटली असून मैदानं ओस पडत चालली आहे. तरुणांचे मैदानांशी नातं दृढ करण्यासाठी प्रमोद महाडिक दरवर्षी क्रिकेट सामने ठेवतात. युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी आर पी आयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक प्रयत्नशील असल्याबद्दल खऱ्या अर्थाने कौतुकच असल्याचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी क्रिकेट सामन्यांच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना केले. आर पी आय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक चषक प्रकाश झोतातील क्रिकेट सामन्यांचे आयोजन शनिवार आणि रविवार असे दोन दिवसीय आयोजन सह्याद्री विद्यालयाच्या मैदानावर करण्यात आले. रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, माजी नगरसेवक संजय पाटील, शहराध्यक्ष नितीन वाघमारे, युवक शहराध्यक्ष रुपेश रुपवते, किशोर आसावले, प्रसाद वाडकर, आर पी आयचे नेते अरुण सदाफुले, सिद्धार्थ गायकवाड, गजानन महाडिक, विठ्ठल पवार, अंकुश शिंदे, श्रीकांत आठवले, सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा खेडकर, प्राण आव्हाड उपस्थित होते. प्रकाश झोतातील क्रिकेट सामन्यांसाठी दोन दिवसाचे आयोजन सह्याद्री विद्यालयाच्या मैदानावर करण्यात आले होते. प्रथम क्रमांक पन्नास हजार व भव्य चषक, द्वितीय क्रमांकासाठी पंचवीस हजार व चषक, सामनावीरासाठी सोन्याची अंगठी, उत्कृष्ट गोलंदाजासाठी शूज, चषक अशा बक्षिसांची खैरात होती. भिवंडी, अंबरनाथ, बदलापूर, खोपोली येथून सोळा संघांनी सहभाग घेतला होता. दोन दिवस चाललेल्या चुरशीच्या सामन्यांमध्ये पत्र्या मारुती खोपोली संघ प्रथम क्रमांक तर द्वितीय क्रमांक वीरेश्वर संघ वरची खोपोली यांनी शेवटपर्यंत लढत देत विजय मिळवला. त्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरव करण्यात आले.
या ठिकाणी युवक जिल्हाध्यक्ष प्रमोदजी महाडिक यांच्या हस्ते उद्घाटन झालं, हे मी या ठिकाणी प्रथम जाहीर करतो. बंधूंनो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्ह्याचे युवक अध्यक्ष प्रमोदजी महाडिक हे खऱ्या अर्थाने उद्योजक तर आहेतच, परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे युवक अध्यक्ष असताना पक्षाच्या विविध कार्यक्रमांमध्ये, कार्यात सर्व ठिकाणी सहभागी होऊन कार्यकर्त्यांना, तरुणांना सतत प्रोत्साहित करीत असतात. खोपोली शहरातील एकमेव एकनिष्ठ असलेली यशवंतनगर शाखा या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व ज्येष्ठ सिद्धार्थ गायकवाड साहेब, काम करत असताना त्या शाखेमध्ये कुठलाही भेदभाव न होऊ देता सर्व समाज बांधवांना एकत्रितरित्या ठेवून खऱ्या अर्थाने समाजाचं आणि पक्षाचं काम या ठिकाणी करताना आपण पाहतो. त्यांच्या छत्रछायेखाली प्रमोद महाडिक आणि प्रवीण महाडिक या ठिकाणी सर्व आपल्या तरुण कार्यकर्त्यांना, तरुण बांधवांना, सर्व जाती धर्मातील आपले सर्व समाज बांधव या ठिकाणी वास्तव्यास आहे, त्या सर्वांना एकत्रितरित्या या यशवंतनगरमध्ये एकत्रित ठेवून खऱ्या अर्थाने या सर्वांना न्याय देण्याचं काम सतत करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.